नमस्कार, मी सविता, Savita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खमंग आणि खुसखुशीत कोबीच्या वड्या बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी कोबी किसणीने किसून घेतलेला आहे. फार बारीक किसणीने कोबी किसून घेऊ नका, नाहीतर मिश्रण जे आहे ते खूप सैलसर होतं. तर कोबीच्या वड्या बनवण्यासाठी आपण मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर इथे मी मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. फार बारीक पेस्ट केलेली नाहीये, तर थोडंसं जाडसरच भरडून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये हा किसलेला कोबी टाकूया. त्यानंतर हे हिरवी मिरचीचं वाटण टाकूया. त्यानंतर यामध्ये आपण काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आपण यामध्ये मिरचीचं वाटण टाकलेलं आहे, पण लाल मिरची पावडरमुळे काय होतं, वड्यांना रंग पण छान येतो आणि चवीला पण त्या वड्या छान लागतात. त्यानंतर अर्धा चमचा जिरा पावडर टाकूया, अर्धा चमचा धना पावडर टाकूया, अर्धा चमचा ओवा टाकूया. ओवा हातावर घेऊन पिठामध्ये अशा पद्धतीने चोळून टाकायचा, त्याच्यामुळे त्याचा जो फ्लेवर असतो तो फ्लेवर वड्यांमध्ये खूप छान उतरतो. त्यानंतर दोन चमचे पांढरे तीळ, खूप छान चव येते तिळांमुळे. थोडीशी हिंग टाकूया आणि दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ टाकूया. तांदळाच्या पिठाऐवजी रवा वापरला तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकू. आता हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कोबीला सर्व मसाले व्यवस्थित लागले पाहिजेत.
आता मसाले कोबीमध्ये मिक्स करून झाल्यानंतर ज्या वाटीने आपण कोबी मोजून घेतला होता त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ यामध्ये टाकूया. तर सुरुवातीला मी इथे एक वाटी बेसन पीठ ॲड केलेलं आहे. गरज वाटली तर आपण आणखीन बेसन पीठ यामध्ये ॲड करूया, कारण कोबीमध्ये पाणी असतं आणि मिठामुळे सुद्धा या मिश्रणाला पाणी सुटतं, त्यामुळे गरज वाटली तर आणखीन यामध्ये आपण बेसन पीठ ॲड करू. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरीमुळे काय होतं, जो कोबीचा उग्र वास असतो तो कमी होतो, त्यामुळे कोथिंबीर भरपूर वापरायची. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये पाणी टाकायची बिलकुल घाई करायची नाही, नाहीतर मिश्रण जे आहे ते खूप सैलसर होऊ शकतं. अगदीच गरज वाटली तरच आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. असं हलक्या हाताने हे पीठ असं मळून घ्यायचं, म्हणजे मग कोबीला जास्त पाणी सुटत नाही आणि मिश्रण जे आहे ते सैलसर होत नाही. आपल्याला हे मिश्रण फार सैल होऊ द्यायचं नाहीये किंवा फार घट्ट पण होऊ द्यायचं नाहीये. आणि तुम्ही पाहू शकता या मिश्रणाचा छान असा गोळा तयार झालेला आहे. फार सैल नाहीये किंवा फार घट्ट पण नाहीये. आता एक चमचाभर आपण यामध्ये तेल सोडूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊ. त्यानंतर एक ताट घेऊया, त्या ताटाला तेल लावून घेऊया. सगळीकडून व्यवस्थित तेल लावून घ्यायचंय. त्यानंतर हा मिश्रणाचा गोळा घेऊया आणि या ताटावर ठेवून थापून घेऊया. जसं आपण थालीपीठ थापून घेतो त्या पद्धतीने थापून घेऊ, पण पाण्याचा हात लावायचा नाही, कारण थालीपीठ थापताना पाण्याचा हात लावतात, आपल्याला इथे पाण्याचा हात बिलकुल लावायचा नाहीये.
असं थापून थापून हे मिश्रण असं पसरून घ्यायचं आहे. तर इथे मी मिश्रण ताटामध्ये थापून पसरून घेतलेलं आहे. आता यावर आपण थोडेसे तीळ पसरून टाकूया, म्हणजे मग वड्या दिसायला पण सुरेख दिसतात आणि चवीला पण या खूप छान लागतात. हे तीळ हाताने थोडे असे दाबून घेऊया, म्हणजे मग ते तळताना सेपरेट होणार नाहीत, सुटणार नाहीत, अगदी व्यवस्थित सेट होतील. त्यानंतर गॅसवर मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. ही तयारी आधीच करून घ्यायची आणि या कढईमध्ये मी असं एक स्टँड ठेवलंय. आता हे मिश्रणाचं ताट आपण या कढईमध्ये ठेवून देऊया आणि आता कढईवर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर हे मिश्रण आपण एक पंधरा मिनिटे वाफवून घेऊया. आता पंधरा मिनिटे झालेली आहेत. कढईवरचं आपण झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता हे मिश्रण छान असं घट्ट झालेलं आहे. टूथपिक यामध्ये थोडीशी टोचून पाहते. हे पहा, आतून सुद्धा मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि हे मिश्रण बाहेर काढून थंड करून घेऊ. तर इथे हे वड्यांचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता याच्या आपण वड्या कट करून घेऊ. अगदी व्यवस्थित वड्या कट होत आहेत. तर मी इथे चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला आकार देऊ शकता. आणि आता यातली एक वडी आपण काढून बघूया. हे बघा किती मस्त वडी तयार झालेली आहे.
तर अशाच पद्धतीने सर्व वड्या आपल्याला काढून घ्यायच्यात. तर या वड्या तुम्ही अशाही खाऊ शकता, खूप छान लागतात, किंवा मग शॅलो फ्राय केल्या तरीही चालेल, पण मी या डीप फ्राय करून घेते. तर इथे मी पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छानपैकी गरम झालं की गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर या सर्व वड्या तळून घ्यायच्यात. तर गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची, मोठ्या आचेवर बिलकुल वड्या तळायच्या नाहीत, नाहीतर त्या करपू शकतात. मध्यम आचेवर तळल्या की त्या आतपर्यंत छान खमंग आणि खुसखुशीत तळल्या जातात. आणि अगदीच कमी आचेवर जर का वड्या तळल्या ना तर त्या तेल जास्त पितात, त्यामुळे मध्यम आचेवरच वड्या तळून घ्यायच्या. आता साधारण एक मिनिटभराने या वड्या आपण पलटी करून घेऊया. आणि दोन्हीही बाजूने छान खरपूस रंगावर तळून घेऊया. आणि हे पहा, दोन्हीही बाजूने या वड्या छान खरपूस रंगावर भाजलेल्या आहेत. आता या आपण काढून घेऊ. आणि अशाच पद्धतीने बाकीच्या ज्या वड्या शिल्लक आहेत त्यासुद्धा तळून घेऊ.
तर इथे मी सर्व कोबीच्या वड्या तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता दोन्हीही बाजूने छान खमंग आणि खुसखुशीत अशा या वड्या तळलेल्या आहेत. हे पहा मस्त. मुलं जर का कोबीची भाजी खात नसतील तर अशा कोबीच्या वड्या मुलांना टोमॅटो सॉससोबत नक्की देऊन बघा, खूप आवडीने खातील. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.